तुला धबधबा आहे, प्रत्येक वर्षी असा धबधबा असतो बरं का? जबरदस्त. एक
बघ, नाडले की नाडले.
कॅन डाळ येते काय डाळ?
आता बसतो इथं कसं गावतेलं.
बघा.
एक गावला होता गेला.
कुठे गेला धनू? पण तिथं बघा की. होय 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 होय.
हो हो, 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 हो.
शैलेशची एकट्याची ताकद आहे हा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. ए तुमच्या मायला काय कामचा नाही खेकडा तू. खेकडा
अरे खेकडा गावला दुसरा.
कायच काम नाही, तू गावाकडे बसून काय काय कामाचा नाही तू.
खेकडा पण घालवला.
वर ये, वर ये, आत बघ की. ए नळकांमध्ये बघ की दिसला असेल हे.
साहेब कुठं आहे? साहेबाकडे असेल फोन.
हा?
फोन लावले तरी भेटणार.
अरे जाळा आहे की रे आपल्याकडे एक बोटाचं. हाय वे निघालाय बघा आता. गार्डन वस्तू यायचं. गेला आज गेला. रस्ता बघा तुटलाय,
मोठा साप आहे.
वरतून गेलाय. गरज आहे का जायची? गरज आहे का?
गावलाय गावलाय काय गावलंय नाही.
गावलाय काय तर गावलाय. आलाय हात मोकळा.
मोकळा ठेवून आलाय आता.
ए वर ये.
11 वाजलेत, भयंकर असा पाऊस पडला. जसं स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल, आपल्या नदीला आलाय पाक ऑलमोस्ट पूर <laughs> पूरसारखी अवस्था झाली. सकाळ सकाळी इकडं माणसं बघितलेले, इथं चढाचं मासं धरायला आलेले पोरगेवाडीतली. ते म्हणत होते चला आमच्यासोबत, म्हणलं नको, म्हणलं सकाळ सकाळ जरा घरामध्ये काम असतं. आता 11 वाजता नाही खालनं शेतातनं बायका आलं, म्हणलं की चढ लागलाय. तर ते आता जर तुम्ही बघितलं ना धंदरा चढलेला, तिथं चढ लागलेला मस्तपैकी. तर म्हणलं इथं सकाळी जरा एकदा बघावं आपण, आता टाईम आहेच म्हणलं, अर्धा तास जरा इकडे तिकडे ॲडजस्ट करूया, जाऊया. मग असं झालं, चड्डीवरच आहे घरात बसलेलं काम करत <laughs> तसंच पळत आलोय. पाऊस घरी आणि पण बघा इथनं जायला हे कापलंय की यांनी. मग इथं केवढं हे माहिती ना, इथं कसं होतं इथं आता सगळं यांनी क्लिअर करून टाकले कापून कापून. बेकार पाऊस झाला आहे, लय नुकसान झालेलं आहे. आमची बोर बी बंद पडली. <laughs> पाणी आता कुठलं पाणी काय नदी आपलं याचं पावसाचं पाणी.
पाणी
बोर काय झाले, ओव्हरलोड झाले. बोरवाला म्हणतोय की मे बी आतमध्ये ना गाळ झाला असेल आणि गाळामुळे मोटर ओव्हरफ्लो होत हे होते, ओव्हरलोड होते. आता सांगितलंय की वडून काढायची पहिली मोटर. लय डेंजर, माणसं गोळा करायची चालेल. इथनं जायचं आहे आम्हाला तिकडं साखळ आहे, ते आमचं साखळ आहे. पुढं बघा बंधारा. तू छत्री नाही आणलीस? आलं पाक लांबपर्यंत एक मासा गावलेला नाही. पाऊस थांबला ना, पाऊस जरा पाहिजे, नाहीतर जिथं मगाशी फरशी होती ना तिथंच बघायला पाहिजे. बाकी आलं बघा इथपर्यंत, म्हणलं आलोच तर जरा धबधबा पण बघून जाऊ. मागच्या वर्षी बघा इथं गावलेले मासे. ते जे वगाळ आहे ना, वगाळ्यातनं असं वर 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 चढतात. आम्ही आलो खालनं साकाळ्यातनं, म्हणलं मासे गावतात ते का बघूया. आता जाताना जाणार इथनं वरनं धरणावरनं. काय मासं नाही. मग आता तिथं ते जे आहे ना का ते इथनं दरवाजा खोलला जातो, तिथं पण असू शकतात मासे. बघा कसं झालं आयुष्यात. बाकी ब्लॉग हे थोडे डिले होतात, ते 4-5 ब्लॉग हे शूट करून ठेवलेत, पण एडिट करायला मला टाइम नाही आहे. हा ब्लॉग पहिला टाकतो कारण की जरा हॉट टॉपिक आहे, गावाकडं पाऊस किती आहे त्याचा, आजच टाकतो. आणि झालं काय माहिती आहे का, आमच्या इथं वीज पडली, त्याचा पण ब्लॉग केला मी, तो तुम्हाला नंतर बघायला भेटेल. वीज पडल्यामुळे माझा मोबाईलचा चार्जर आहे ना तोच खराब झाला आहे, फास्ट चार्जर, त्यामुळे स्लो चार्जिंग होते. पाक 3-4 तास लागतात ते ब्लॉग हे आपला मोबाईल चार्ज व्हायला. 45 वॉटचा माझा चार्जर होता, तो खराब झाला, मागवलाय पण इथं काय काय डेबोडी साईडला यायला थोडा उशीर लागतो, 2 आठवडे सांगितले डिलिव्हरी.
हा खाली
कुठं? चल बघून तरी येऊ. आता येऊ म्हणतो हे बारके होते ना, मला स्पॉट नाही माहिती. अनिकेत म्हणतो तिथं पण असू शकतात मग असं. म्हणलं चल जाऊया, आल्यासारखं बघून तरी जाऊ. येताना वरती जाऊ रे, खालनं नको जायला, खायला खडे आहेत. वर जाऊ तिथनं आणि वर तसं तिकडे जाऊ.
बोला.
नाही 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 नाही, अरे इथनं चढायचं वर. हां चल बघू साकाळ कुठं, तू कुठं म्हणतोयस तिथं बघूया.
खाली खाली बघत जाऊया, खाली खाली बघत जाऊया.
हां
जाळीच पाहिजे.
जाळी पाहिजे, जाळी लाव की तिथं बघूया. मशरूम बघा आहे, रोन पाकाय पाहिजे त्याच्या आयला आळिंबाचं. हे बघताय का, हे दाखवायचं राहिलंच तुम्हाला. <laughs> आलोय मी खाली हे दाखवायला. हा कुठं कुठं जायचंय? आंब्यापाशी ना? ए तिथं बाबा प्रवाह जास्त आहे, तिथं नाही. तुला कुठं, तू कुठं म्हणतो आंब्यापाशी काय? इथं नाही भेटणार. कुठं तर तिथं बघूया, तर तिथं ती पाईप आहे ना, तिथं जाऊन जरा बघूया, नाही तर जाऊया वर. अरे बाय कसला धबधबा आहे, प्रत्येक वर्षी असा धबधबा असतो बरं का, जबरदस्त. एका पावसात आज रात्री, काल रात्री पाऊस पडला ना, म्हणजे आतापर्यंत फक्त बघा किती तास झाले असतील माहिती आहे का, 16-17 तास झाले असतील. 16-17 तासामध्ये बघा हे हाल आहे, जबरदस्त, अरे डेंजर. सकाळी आम्हाला मासं नाही भावलं बघा, छत्री लावल्या. ए आता यो येड जावं, सॉरी शिव्या शिव्या नाही देत. यो गेल्यावर मासच येत नाहीत. त्याच्या कुणी धरलेली आधी छत्री?
कसा येईल का ते मासावर मला सांगा.
अरे येतच नाही मासावर. मागच्या वेळेस बी यो गेला, मासा आलाच नाही.
हा बघ, हा बघ इथं आले एक लवकर.
हो का, घरगुती जुगाड चाललाय, कोण बनवायचं. <laughs>
बघ इथनं घे काका, इथं घे. हा होत तिथं.
मला दिसना झालं चष्मा माझा आता.
लाईट लावले वरती तिकडे. जुगाड बघा काय चाललंय, टाइम मारायचं.
कोयता कसं गावतील?
बघा
एक गावला होता गेला.
कुठे गेला धनू? पटेला बघा की. होय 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 हो.
हो हो हो.
बघा, याच्यामध्ये दोन गावलं.
ते नाही आणली आपण धरायची गाडीतली ती पिशवी काय काय त्यात जाळा आहे ना,
पिशवी आणले का? पिशवी जाळ आहे, जा आण, जा आण, जा.
हाय.
खिडकीत टाक. बघ, नाही आणलं की नाही आणले.
चार डाळ येते काय डाळ?
आता काय थटायचं नाही
आता साहेब काय फायर आहेत.
आपलं. मी जाळ लावूया मग तुम्ही नको.
जाळ वाहून जा ना साहेब, काय म्हणता जाळ्याचं?
आपलं कॅरेट आणायला पाहिजे, मी वर ठेवले मायावर.
आपलं बी आहे की ते.
साडी आणली सो अरे जरा गोष्ट मोठा आहे.
तेच की कॅरेट.
खाली उतर तुझं
खाली ना वरनच सोडायचं नाही उचलायचं.
तिकडे, तू तिकडे सोड, इकडे सोडू दे.
धरायचं वर उचलायचं लगेच.
काका
अरे डाळ टाक की.
काय घालाय तुम्हाला?
आईला देते, तिच्या कालवणाचं तर होईल.
चार गावले ते म्हणून.
पिशवीत टाक की त्या जाळ्याच्या पिशवीत. हा हे बघा, सॉरी.
कसं लिहा खाली जाणार, खाली उतरल्याच्या वरती तुटणार जाळ. बाबा जीव की प्राण आहे तू माझ्या. टाकायच्यात चल पाला टाक.
ए धनू, त्यात दगड टाकला तर बारकासा.
त्याला गाठा धर की बायला,
गावची भाषा घाटात आहे का?
गाठा दाब त्याचा पहिला. 5 1 2 3 4 तिथं कुठं आहे घालाय अजून एक होता तिथं तरी.
आईला दे, आईला दे, आईला दे. नरडीला नाही
नरडीचा घोट गेलेला नरडीचा. झालं एवढंच काका, टाक चले तोच पकड परत काय पुढे.
साहेब डाळ आणाय. डाळ कुठून आणले? डाळ कुठून आणलंस?
दुनियाभर गोळा केले ते मासं आलं.
ए धनू
उड्या मारत होतो ना, लय भारी वाटत होतं बघा. पाऊस आला ना, पाऊस
गेला बाहेर, बाहेर गेला मासा त्यातलं पण.
त्याला डाळ काय का भेटलं नाही. दोन गेले तो, एकच गेला, एक गेला. पाऊस आला ना मला तो लय लय उड्या मारतात. ते लांब थांबूया, लांब. बाय आले, बाय आले, बाय आले, बाय आले. डिवचू नका, डिवचू नका त्याला.
त्याला अजून जाळं टाक.
या माणसाला डिवचला ना फायर होतात.
त्याला म्हणलं दगड ठेव आणि खाली सोड. एक एवढी तरी सोड एक. आपण साईडला गेलं पाहिजे कोणातरी.
आता अजून किती साईडला? आता काय डोंगरात जाऊ?
अरे आता काय ते तू
ए मोठा आहे, मोठा.
काय गाव मोठा आहे, तिथं हात घालूनच काढ त्याला. त्या साईडला
मोठ्या मोठ्या
100 वेळा डाळ काढतोय, 100 वेळा डाळ घालतोय. इकडे जावा.
ए नजर लागली का का कुणाच्या?
थांब थांब, खाली बसलाय ते.
खाली बसलाय, चिटकलाय.
गेला.
नाही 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 होता.
मासा आतच आहे.
अरे माथा हातच आहे बाळा. हा बघ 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 हो.
ए वाघ्या बाहेर ये.
गावलंय गावलंय.
मोठा एक मोठा आहे बघू.
ए ए ए लवड्या याच्या दाखवतो रे, दाखवतो. कसले ए दे आमचं जाळ, आमचं जाळ दे, दे आमचं जाळ.
ए आमचं जाळ सोड. एक नंबर. अरे कशा धंदा आहे त्यात
येडत जावा, त्याच्यामुळे का उठत नाही तुझा.
गावलाय गावलाय गावलाय.
हो टाक, बाटली टाक.
निशिला सगळं घरी.
ए
हे दोन्ही परत टाक, परत टाक.
धन्या टाक पडत असले 10-15. हे टाक आपल्या बादलीत टाक.
जेवाय बोलत तुला संध्याकाळी.
जेवाय बोलवतो संध्याकाळी.
जेवाय बोलवतो ना, वाटा पाहिजे.
वाटा देऊ ना, देऊ की वाटाला का?
गेला.
गेला टाकला, मोठा होता.
खाली
नाही तर लय ते एकट्याने ताकद आहे हा.
हे बघा. साहेब, खेकडा लय बोलतोय हा साहेब. हो नसणार साहेब, साहेब.
कुठं? ए, तिथं फरशी नाही पोरा. मग चला.
फोर व्हील नसतं तर हे ह्या जीपवाल्याचे लवडे लागले असते त्याच्या.
अरे घे की मग तिथं ए.
अरे तिथं नाही बाबा जागा.